नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खमंग आणि घरगुती रेसिपीज बाय शिल्पामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा कोशिंबिरी बघणार आहोत ज्या अगदी 5 मिनिटात होणाऱ्या कोशिंबिरी आहेत. त्याला साहित्य पण अगदी कमी लागतं. कोबीची पचडी आणि बीटाची कोशिंबीर ह्या अगदी झटकन होणाऱ्या आणि डावी बाजू तुमच्या अगदी छान समृद्ध करणाऱ्या अशा कोशिंबीरी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर ही जी तयारी असते रेसिपीची, ही पटकन का होते, त्याच्यासाठी मी काय तयारी करते, माझे मसाल्याचे डबे कसे असतात, तर आज मी तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. माझ्या अशा मैत्रिणी ज्या वर्किंग आहेत आणि त्यांना फक्त रविवारच मिळतो ही सगळी तयारी करायला, तर त्यांनी जर ही सगळी तयारी करून ठेवली तर सोमवार ते शनिवार अगदी पटापट स्वयंपाक त्यांचा होऊ शकतो किंवा स्वयंपाक व्हायला मदत होऊ शकते. तर जर मी असं काही दाखवून तुमच्या स्वयंपाकामध्ये मदत होणार असेल तर नक्की मी हे करून तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये टाका की असं काही व्हिडिओ बघून तुम्हाला खरंच काही मदत झाली का. तर आज मी माझ्या मसाल्याचे डब्यांबरोबर तुम्हाला 2 कोशिंबिरी दाखवणार आहे. हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील, अशा तुम्हाला काही अजून मला सूचना जरी करायच्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग.
हा माझा जो आहे त्याच्यामध्ये मी आपली हिरवी मिरची, कोथिंबीर वगैरे असं सगळं ठेवते की जेणेकरून आपण प्रत्येक वेळेला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जर ठेवलं तर नाही होत. लिंबू, कढीपत्ता, आलं, कोथिंबीर आणि मिरच्या 2 प्रकारच्या आहेत, ज्याच्यामध्ये एक जरा तिखट आहे आणि ही कमी तिखट आहे. तर हा डबा जर तुम्ही असं कायम भरून ठेवलात तर आपल्याला सारखं शोधावं लागणार नाही आणि पटकन मिळेल. लसूण मी वेगळं ठेवते कारण सगळ्याला आपण लसूण वापरत नाही म्हणून. त्याच्यानंतर हा माझा मसाल्याचा डबा आहे. मी ट्रॅव्हलिंग करते तेव्हा हा बरोबर ठेवते. तर याच्यामध्ये हळद आहे, लाल तिखट आहे, गोडा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, धना पावडर, जिरा पावडर, काळा मसाला, गरम मसाला, त्याच्यानंतर हिंग, मोहरी, जिरं आणि थोडंसं आपलं जे मेथीचा आपण म्हणतो कसुरी मेथी, तर हे सगळं मी बरोबर ठेवते. मी बऱ्याच वेळेला वीकेंडला वगैरे बाहेर जाते आणि तिकडे ही रेसिपी करते. अंबरनाथला जात असते जिकडे माझं ठिकाण आहे, माझं शॉप आहे, तर मग तिकडेही करते. तर तेव्हा मी हे डबे कॅरी करते. हा मसाल्याचा आहे, खड्या मसाल्याचा, तमालपत्र, दालचिनी, बडी वेलची, थोड्या सुक्या मिरच्या, मिरी, त्याच्यानंतर खडा हिंग आहे, हा काही काही रेसिपीजमध्ये हा लागतो. त्याच्यानंतर जायफळ आहे, तुम्ही बघत असाल तर काही काही ठिकाणी आपण त्याचा वापर करतो, आणि लवंग आहे. तर असे हे डबे मी कॅरी करत असते. हा माझा घरच्या मिसळवाण्याचा डबा, जेव्हा मी घरी रेसिपी शूट करते तर तेव्हा मी हा डबा वापरते, ज्याच्यामध्ये माझे सगळे मसाले असतात. आणि आता तुम्हाला मी कोशिंबिरी दाखवते.
कोशिंबिरींमध्ये तुम्ही बघितलं असेल तर कोबीची या पचडीसाठी कोबी किसून घेतला आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे दाण्याचं कूट घातलं होतं आणि थोडं मीठ घातलं होतं. लिंबू पिळलं आहे मी, अर्धा लिंबूचा रस मी त्याच्यामध्ये पिळलेला आहे. मीठ टाकलं आहे चवीला आणि लिंबू पिळल्यामुळे ते बॅलन्स करण्यासाठी आपल्याला थोडी साखर याच्यामध्ये घालावी लागते, तेव्हा ती चव त्याची छान येते. पण जर तुम्हाला शुगर असेल किंवा साखर खायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. पण अवघ्या या 3 घटकांमध्ये दाण्याचं कूट, मीठ, लिंबू आणि साखर अशा घटकांमध्ये होणारी ही पटकन होणारी पचडी आहे कोबीची. आणि आपण दुसरी कोशिंबीर घेतोय तर ती आहे बीटाची. मी फोडणी कॉमन करणार आहे दोघांसाठी. बीट मी इथे शिजवून घेतलेलं आहे आणि त्याचे बारीक तुकडे केलेत. तुम्हाला बीट किसून घ्यायचं असेल तरी तुम्ही किसून घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. दाण्याचं कूट वगैरे याला लागत नाही. ही दह्यातली कोशिंबीर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता तुम्ही बघत असाल तर ही कोशिंबीर इतक्या पटकन होते. दही घालते याच्यामध्ये, तुम्ही बघा. दही समजा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नुसती जरी फोडणी घालून मीठ घालून ही कोशिंबीर केली तरीसुद्धा चांगली लागते. किसून छान लागते. ज्यांना दातांचा प्रॉब्लेम आहे, वयोवृद्ध सिनियर सिटीजन आपले ज्यांना खाता येत नाही तर हे किसूनसुद्धा छान लागते. इन्ग्रेडियंट्स तुम्ही सेम वापरू शकता. आणि आपल्या या 2 कोशिंबिरी प्रायमरी रेडी आहेत. ज्यांना कोणाला तडका नको आहे, जे कोणी डाएट कॉन्शियस आहेत तर असे सगळेजण ही फोडणी स्किप करू शकता. त्यांनी काही म्हणजे तुम्हाला फारसा फरक पडणार नाही, पण फोडणी घातली तर त्याची रंगत आणि चव वाढते. मी तेल थोडं जास्त ठेवलं आहे कारण कोबीच्या पचडीला थोडं तेल जास्त लागतं, दाण्याचं कूट शोषून घेतं थोडं तेल म्हणून. आणि ही फोडणी तुम्ही तुपात जर तुम्हाला करायची असेल तरी तुम्ही करू शकता. मी तेलात केले. त्याच्यामध्ये मी अनुक्रमे मोहरी, जिरं, त्याच्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे, आपण कुठे इथे हिरवी मिरची वापरली नाही आहे, कढीपत्ता आणि तुम्ही बघत असाल तर मी घालते हिंग आणि नंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हळद. आणि अशी ही फोडणी, हिरवी मिरची तुम्ही जर ठेचा वापरायची, जर तुम्हाला फोडणी करायची नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा वापरू शकता. थोडंसं मी वापरलं याच्यामध्ये हळद आणि ही आपली फोडणी पण तयार आहे. आणि आपण या दोन्हीमध्ये मी थोडा बीटाच्या कोशिंबिरीला कमी वापरणार आहे ही फोडणी आणि बाकीची फोडणी जी आहे तर ती मी कोबीच्या पचडीला वापरणार आहे. कोबीप्रमाणेच तुम्ही गाजर किसून गाजराची सुद्धा पचडी करू शकता. माझ्याकडे आता गाजर अवेलेबल नव्हतं म्हणून मी गाजर दाखवलं नाही. पुढे कधीतरी गाजराची पचडी पण नक्की दाखवेन. आणि तुम्ही बघू शकता की ही फोडणी छान खमंग झाले. मी थोडीशी बीटाला घालून बाकी सगळे मी कोबीच्या पचडीला घालते. आणि ह्या दोन्ही कोशिंबिरी अगदी 5 मिनिटात आपल्या तयार होतात.
तुम्ही बघत असाल तर छान त्याला कलर आलेला आहे. या दोन्ही कोशिंबिरी आरोग्यासाठी हितकर तर आहेतच, पण चव वाढवणारे आहेत. तर नक्की करून बघा आणि कशा वाटल्या ते कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा की ह्या कोशिंबिरी तुम्ही केल्यात का. कोबी मात्र किसून घ्या, कोबी चिरून घेतला तर तो खायला थोडासाही लागतो, किसून घेतला तर ते एकजीव होतं सगळं. आणि तुम्ही बघा आपण छान ढवळलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला घरी खाणार असाल, टिफिनला नेणार नसाल तर ओलं खोबरं ॲड केलं तरी चालतं. मला हे टिफिनला द्यायची म्हणून याच्यामध्ये ओलं खोबरं ॲड केलेलं नाही आहे. ही कोबीची रेडी आहे. आपण आता बीटाची पण ढवळतो. बीट ज्या पाण्यात शिजवलं असेल तर ते पाणी टाकून न देता, माझं तुम्ही व्हिडिओ बघू शकता, आधी मी दाखवलं आहे की बीटाचं सार कसं करतात, तर तुम्ही त्याचं बीटाचं सारसुद्धा करा. या दोन्ही कोशिंबीर आपल्या तयार आहेत, तुम्ही बघू शकता, बीटाची आणि कोबीची पचडी. धन्यवाद.